बैठक झाली आहे अजित पवार प्रथमच पालकमंत्री म्हणून येते या ठिकाणी आले होते काय नेमकं बैठकीत अजितदादा असल्यामुळे बैठकीमध्ये शिवतपणा होता आणि अजितदादानी आश्वासन सुद्धा दिलं जिथं जिथं विकास निधी लागेल कुठेही कमी करून देणार नाही दुजाभावाही करणार काय नेमकी तुम्ही मागणी केली होती तुमच्या मागणीवर कशा पद्धतीने अजित पवार यांनी अजितदादाना पत्रही दिलं आहे भरपूर मागण्या तिथे केलेल्या आहे पण जो मुली नगरपालिकेचा महत्वाचा जो विषय होता की आज सुद्धा मुबलक पाणी असून सुद्धा पंधरा दिवसाला आपल्याला पाणी येतंय पंचवीस एम एल ची योजना जी मंजूर आहे फक्त वीज कनेक्शन जोडलं नाही म्हणून आपल्याला आज पंधरा दिवसाला पाणी येतं तर त्या विषयावरती आज आणि त्याही विषयावरती चर्चा केली आणि लवकर लवकर निर्णय करून येणाऱ्याच काळामध्ये दोन तीन दिवसाला आपल्याला पाणी भेटतं अजित पवारांनी सकाळच्या बैठकीमध्ये सगळ्यांनाच सूत्र दिल्यात की कुठलाही प्रकारचा गैरप्रकार मी कपून घेतला जाणार यावेळी कसं पाहता शिस्तता शिस्तचा दादा म्हणल्यावर शिस्तपणा येणार त्या पद्धतीने जे काही करतात आता गरज आहे विशेष करून खंडनी कोणी जर मागितली तर त्यावर मोका आम्ही लावणार असा स्पष्ट करता येईल दादा आज बैठकी सुद्धा सांगाटीसीच्या बैठकीमध्ये जो बीड जिल्ह्याचा विषय पूर्ण मीडियावर चालला त्या विषयाला धरून ते असं म्हणले की जे कोणी गुन्हेगार असतात त्याला कारवाई होणार काय पेंड्राव्ह देण्यात आले ते दादांना नाही मी काय मी लोकच निघाल होतो कामोडाचा फेरवेला असल्यामुळे आणि आता काय पुरुष दिलं तुम्हाला माहिती